मराठवाड्यात काय चाललंय? पाऊस पडतोय पण शेतकऱ्यांचं सगळं काही पाण्यात गेलेलं आहे. सोयाबीन, कापूस, तूर सगळं काही सडलेलं आहे. गावं बुडाली, जनावरे पूर्णपणे वाहून गेली आणि आता सगळे म्हणतायत की सरकारने ओला दुष्काळ जो आहे तो जाहीर करावा. परंतु हा ओला दुष्काळ म्हणजे नेमकं काय? सरकार कधी याला मान्यता देईल का आणि जाहीर झालं तर शेतकऱ्यांना कोणकोणते फायदे होईल, याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये सतरा पॉईंट पंच्याऐंशी लाख हेक्टर जमीन जी आहे ती उद्ध्वस्त झाली. बावन्न माणसे आणि हजारपेक्षा जास्त जनावरे जे आहे ते पूर्णपणे नाहीशी झाली. हे फक्त आकडे नाही, तर हे कुटुंबाचा आधार आहे, कुटुंबाचं दुःख आहे. आता यामध्येच ओला दुष्काळ म्हणजे नेमकं काय? आता सांगा, दुष्काळ म्हटलं की डोक्यात काय येतं? जमीन तडकलेली, पाण्याचा थेंब नाही, पिके पूर्णपणे जळालेली, बरोबर ना? पण मराठवाड्यातलं चित्र उलटलेलं आहे. इथे पाऊस इतका पडला आहे की जमिनी पूर्णपणे वाहून गेलेल्या आहे, घरासहित रस्ते सुद्धा पूर्णपणे नाहीसे झाले. आणि ही जी पूर्ण पूर परिस्थिती मराठवाड्यात निर्माण झालेली आहे त्यालाच म्हटलं जातं ओला दुष्काळ, जिथे पाणी आहे आणि त्या पाण्याने सगळंच उद्ध्वस्त झालेलं आहे. आता उदाहरण घ्या, यंदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये मराठवाड्यात सतरा लाख हेक्टर जमीन जी आहे ते पूर्ण पाण्याखाली गेली. नांदेड, बीड, जालना, परभणी सगळीकडे हीच परिस्थिती आहे. तिथली पिके पूर्णपणे सडलेली आहे, माती पूर्णपणे वाहून गेलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांचे वर्षभराचे जे कष्ट होते ते पूर्णपणे पाण्यात गेले. परंतु ओला दुष्काळ हा शब्द मात्र सरकारने अजूनपर्यंत आपल्या पुस्तकातून काढलेला नाही. तर आता पाणी हे पूर्णपणे डोक्यावरून गेलेलं आहे. म्हणजे हा फक्त एक पूर नाही तर शेतकऱ्यांवर आलेला एक भलं मोठं संकट आहे. आणि येत्या काळात हवामान बदलामुळे अतिवृष्टीचा ट्रेंड वाढतोय. I am डीच्या म्हणण्यानुसार मराठवाड्यात यंदा वीस टक्के पाऊस हा जास्त पडलाय आणि येत्या काही वर्षात हा आणखी जास्त वाढू शकतो. तर इथे शेतकरी दोन पातळीवर अडकले आहेत, ओल्या दुष्काळासाठी सुद्धा आणि कोरड्या दुष्काळासाठी सुद्धा. परंतु मुख्य प्रश्न आहे की सरकार ओला दुष्काळ कधी जाहीर करतं? हे फार सोपं नाही मंडळी. केंद्र आणि राज्य सरकारच्या निकषानुसार पर्जन्यमान विचलन, पिकांचे नुकसान यावरून जो आहे तो ओला दुष्काळ जाहीर केला जातो. म्हणजेच पर्जन्यमान विचलन सरासरी पावसापेक्षा जर कुठे वीस टक्के पाऊस हा जास्त झालेला असेल, म्हणजेच तिथे पासष्ट मिमी प्रति दिवशीपेक्षा अतिवृष्टी झालेली असेल तर तिथे ओला दुष्काळ जो आहे तो जाहीर केला जातो. आणि यंदा मराठवाड्यात तेच झालेलं आहे. दुसरं म्हणजे पिकांचे अतिशय जास्त नुकसान. पंचनामानुसार तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान जर एखाद्या ठिकाणाचं झालेलं असेल तर तिथे ओला दुष्काळ जाहीर केला जातो आणि यंदा मराठवाड्यात तेच झालेलं आहे. आणि यासाठी जिल्हा अधिकारी, तहसीलदार हे युद्ध पातळीवर काम करत आहे. आणि यातच तिसरा निकष असा असतो मित्रांनो की जमिनीतील ओलावा जर जास्तच झालेला असेल तर त्याला सुद्धा ओला दुष्काळ जो आहे तो जाहीर करावा लागतो. आणि यंदा मराठवाड्यात हीच परिस्थिती निर्माण होत आहे. परंतु ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी यंदा शेतकऱ्यांचा लढा जो आहे तो अतिशय जास्त महत्त्वाचा ठरणार आहे, कारण ओला दुष्काळ जाहीर करण्याचे जे निकष आहेत ते पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत. परंतु यावेळेस मात्र जर सरकारचा पंचनामा आणखी जास्त लांबला तर शेतकरी मात्र मध्येच अडकून राहतील. परंतु ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर नेमक्या मदत कोणती मिळते? तर ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर प्रशासकीय यंत्रणा हलते आणि काय बदल होतात तर सर्वात पहिला बदल म्हणजे नुकसान भरपाई. तर यंदा दोन हजार पंचवीस मध्ये सहा हजार पाचशे ते बारा हजार प्रति हेक्टरी हे खरीप पिकांसाठी दिले जातात आणि यासाठी दोन हजार पंचवीस मध्ये पन्नास हजाराची मागणी होत आहे.
आणि हा पंचनामा सात ते दहा दिवसात पूर्ण करण्यात यावा अशी सुद्धा विनंती केलेली आहे. यामध्ये दुसरी मदत मिळते ती मित्रांनो कर्जमाफीची. बँका कर्ज पूर्णपणे माफ करतात आणि पीएम फसल विमा योजनेअंतर्गत विमा सुद्धा आपल्याला मिळून जातो. आणि यामध्ये इतर मदत म्हणून बियाणे, खते हे पूर्णपणे मोफत दिले जातात. जनावरांसाठी चारा असेल, घर पिकले घरांसाठी एनडीआरएफचा फंड असेल, हा शासनाकडून अगदी कमी किमतीत अवेलेबल करून दिला जातो आणि विभागीय आयुक्ताकडून तात्काळ मदत सुद्धा केल्या जाते. आणि याच वेळेस प्रशासकीय बदलांमध्ये दुष्काळ कार्यालय उघडलं जातं. यामध्ये मनरेगा अंतर्गत जास्त काम आणि पाणी व्यवस्थापनासाठी लवकरात लवकर मदत जी आहे ती पुरवल्या जाते. परंतु लक्षात ठेवा, ही मदत जाहीर न झाल्यास नैसर्गिक आपत्ती अंतर्गत मर्यादित मदत सुद्धा आपल्याला मिळते आणि त्यामुळेच मराठवाड्यातली ही मागणी सध्या जोर धरतीये. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये पंधरा लाख शेतकरी यामुळे प्रभावित झालेले आहे आणि याचमुळे एसडीआरएफ कडून सुद्धा आणखी मदत मिळू शकते. पण प्रश्न आहे की खरंच ही मदत शेतकऱ्यापर्यंत पोहोचते का, की ही मदत फक्त कागदोपत्रीच अडकून बसते? आणि यासाठी आपण थोडं इतिहासाकडे वळूया आणि यापूर्वी अशी मदत आपल्या महाराष्ट्रामध्ये कधी जाहीर झालेली होती याचा एक आढावा घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्रात ओला दुष्काळ हा दोन हजार दहा नंतर गाजला, परंतु याची प्रसिद्धी ही फार कमी झाली कारण केंद्रात ही संकल्पनाच नाही. पण तरी सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीसाठी मदत ही मिळालेली आहे. त्याचीच काही उदाहरणे पुढील प्रमाणे. दोन हजार बावीस मध्ये विदर्भ मराठवाड्यामध्ये अशीच अतिवृष्टी झाली होती, ज्यामध्ये दहा लाख हेक्टर पिके जे आहे ते पूर्णपणे सडली आणि पन्नास पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला होता. आता शासनाच्या उपायामध्ये प्रति हेक्टरी दहा हजाराची मदत सुद्धा करण्यात आली, सोबतच कर्जमाफीही देण्यात आली आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी पाचशे कोटीची अतिरिक्त फंड जो आहे तो सुद्धा जाहीर केला. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात आठ लाख हेक्टर जमीन जी आहे ते पूर्णपणे पाण्याखाली गेली होती. त्यावेळेस सुद्धा एसडीआरएफ कडून दोन हजार कोटीचा फंड जो आहे तो जाहीर करण्यात आला. सोबतच बियाणे वाटप आणि पूर नियंत्रणासाठी चांगल्यात चांगले कार्यक्रम जे आहे ते राबवण्यात आले. त्याआधी दोन हजार एकवीस मध्ये खानदेशमध्येही अशाच प्रकारचं नुकसान झालं, ज्यामध्ये सोयाबीन, कापूस हे पूर्णपणे पाण्याखाली बुडाली. तर यामध्ये शासनाच्या उपायामध्ये जिल्हा स्तरावर तेहतीस टक्के नुकसान भरपाई देण्यात आली. यामध्ये जलसंधारण योजना सारख्या अतिशय चांगल्या योजना आपल्या महाराष्ट्रात राबवण्यात आल्या. आणि अशाच प्रकारची दोन हजार सतरा मध्ये सुद्धा मराठवाड्यामध्ये परिस्थिती निर्माण झाली होती, ज्यामध्ये अतिवृष्टीही होती, दुष्काळही होता, सोबतच पाच लाख हेक्टर जमीन जे आहे ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेली होती. आणि हे दुहेरी संकट असल्यामुळे आपल्या महाराष्ट्र शासनाने यावेळेस हजार कोटींची मदत जी आहे ती पुरवली होती, ज्यामध्ये पाणी टँकर पोहोचवणे, पूर नियंत्रण करणे यासारखे कार्यक्रम आपल्या शासनाद्वारे राबवण्यात आले. परंतु हे सगळे प्रयत्न बघता या पूर्ण गोष्टी प्रत्येक शेतकऱ्याला आंदोलनानंतरच मिळाल्या. दोन हजार पंचवीस मध्येही सत्तर हजार एकरचं नुकसान झालेलं आहे, ज्यामध्ये नांदेड, बीड, जालना या जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान झालेलं आहे. परंतु कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलंय की यावर लवकरच निर्णय जो आहे तो घेण्यात येईल. परंतु मित्रांनो, इतिहास आपल्याला सांगतो की शेतकरी एकत्र आले की लवकरच बदल जो आहे तो घडतोच. तर मित्रांनो, हे फक्त आकडे नाही, तर हे प्रत्येक शेतकऱ्याची कहाणी आहे. उदाहरण घ्यायचं झाल्यास नांदेडच्या विश्वनाथ दातखिळे नावाच्या शेतकऱ्याची, ज्याच्या गोठ्यात पस्तीस ते चाळीस जनावरे ही अतिवृष्टीमुळे दगावली आणि याच वेळेस मंत्री महोदय हे रस्ता खराब असल्याचं कारण देऊन पाहणी न करताच परत चालले गेले.
आणि अशीच कहाणी तुम्हाला बीडमधल्या शेतकऱ्याची सुद्धा पाहायला मिळते, ज्यांनी वर्षभर राबून सोयाबीनसाठी कष्ट घेतले, परंतु एकाच दिवशी ते संपूर्ण पाण्याखाली गेलं. आणि आकडेवारी बघायचं झाल्यास दोन हजार पंचवीस मध्ये पाचशे वीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, म्हणजेच प्रति दिवशी तीन शेतकरी. परंतु ही परिस्थिती का निर्माण होते? तर I am डीच्या म्हणण्यानुसार मराठवाड्यात अतिवृष्टी ही तीस टक्क्यांनी वाढलेली आहे. परंतु या अतिवृष्टीपासून भविष्यात वाचण्यासाठी वर्तमान काळातच यावर उपाययोजना करणे अतिशय जास्त गरजेचं आहे. यामध्ये सरकारने जलयुक्त शिवार सारख्या योजना या पुन्हा सुरू करायला हव्या. चेक डॅम, तलाव, नाले हे खोदणे याचं काम युद्ध पातळीवर चालवायला हवं आणि शेतकऱ्यांना डीप इरिगेशन, रेन वॉटर हार्वेस्टिंगसाठी योग्य ती सबसिडी द्यायलाच हवी. तर मित्रांनो, ओला दुष्काळ हा फक्त शब्द नाही, तर ती एक भावना आहे, शेतकऱ्यांचं जगणं आहे. मराठवाडा उद्ध्वस्त झालाय, पण आशा अजूनही शिल्लक आहे. सरकार एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी जाहीर करतंय, पण तिथला शेतकरी मात्र दहा हजार कोटीची मागणी करतोय, कारण नुकसानही तेवढंच मोठं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या गावची काय परिस्थिती आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.